गुड मॉर्निंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.
मी आता मी आता हेअरस्टाईल करत आहे.
आता आपण कुठं चाललो? आज संडे आहे ना?
हा.
कुठं चाललो आपण?
आज आपण मलाच नाही माहित.
होलसेल व्हिडिओ करण्यासाठी चाललेलो आहे. आता अकरा वाजलेले आहे. सगळं उरकता करता उशीर होतो. आणि आजची कामं मी कालच करून टाकली सगळी. घरातली क्लिनिंग असो, कपड्यांची मशीन असो किंवा घरातला किराणा वगैरे कालच आम्ही रात्री भरून भरून पण ठेवला, जेणेकरून आज व्हिडिओ करायला जाता येईल म्हणून. तर चला आता आम्ही निघालेलो आहे. तिथे होलसेल झाडांची नर्सरी आहे. कोणता रोड आहे?
एअरपोर्ट रोड आहे,
एअरपोर्ट रोडवर.
नाईन चौक.
खूप होलसेल आहे, इथे नेहमी गर्दी असते. आता आम्ही व्हिडिओ करण्यासाठी चाललेलो आहे. बघूया, लोखंडी भांड्यांचा व्हिडिओ करायचा आहे, पण शॉपच बंद असतं दरवेळेस. बघूया आता काय होतंय ते. आता आम्ही येरवड्या मार्गे आहे. आम्ही आलेलो आहे आज जुना बाजार, मंगळवार पेठ, पुणेमध्ये. तर पाहूया आपण सगळ्या पितळाच्या वस्तू कशा भेटतात काय.
हे उंदीर जातो बाबा.
उंदीर होता.
गेला का लगेच पळतो याच्यात. त्याला खाल द्यायचं इथं, लगेच त्याच्यात जातो. गेला का लगेच त्याच्यात इथून बाहेर येतो, अडकून बसतो.
त्याला जातच नाही ना मग.
गोळ्या अडीच हा साडेतीन.
काय ते मंदिर.
उंदीर पडतो.
ती कढई त्यातनं बारकी नाही का लोखंडाची? लोखंड नाही. आणि हे कितीला आहे? ही शेगडी कितीला आहे?
शेगडी शेगडी साडेचारशे, साडेपाचशे, साडेतीनशे.
हा,
साडेतीनशे पासून चालू.
आणि हे तवे कितीला आहे लोखंडाचे? लोखंडाचे तवे कितीला आहे? तवा तीनशे.
आप हर जगह ये आप ये कर रहे हो.
हे मोठे चांगले आहे. ए नाणे दाखव, नाणे ते जुने नाणे आपले.
शंभर रुपये.
सरक ना.
कितीला आहे भैया? कितीला आहे? दस का एक? जुने नाणे आपले. वीस आणा. सगळे जुने पैसे आपले.
तुझे कवडे.
देवांचे पण आहेत ना. कितीला आहे? सातशे रुपये. कमी होतात ना? कमी पण होतात रेट इथं. जुना बाजार आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण आलो आहे अं, मंगळवार पेठमध्ये. आता आम्ही जेवणासाठी चाललेलो आहे एक व्हिडिओ शूट करू, तर चला तिकडे जाऊनच भेटूया.
बाय.
बाय.
नमस्कार, तर आता आम्ही खात आहे.
पुरी भाजी.
नमस्कार, आज आपण परत आलो आहे आयुर्वेदिकच्या शॉपमध्ये. नमस्कार, आपण आलो आहे पुण्यातील नागदेव मसाले यांच्या शॉपमध्ये.
ते यूट्यूब चॅनल बनवतात दोन मिनिटं आपल्या प्रोडक्टचं.
आता आम्ही शिवाजीनगरला आहे. आता लास्टचा व्हिडिओ शूट करून आम्ही चाललेलो आहे घरी. खूप जास्त दमलेलो आहे. खूप छान व्हिडिओ झाले आजचे, लवकर सकाळी निघाल्यामुळे. तर आता तुम्हाला बघायला मिळेलच येणाऱ्या दिवसात की व्हिडिओ कसे बनवले काय. तर चला मग आता घरी जाऊनच भेटूया. सकाळी आम्ही अकराला निघलो होतो.
आता वाजले सहा वाजले.
बघा आता किती वाजले, सहा वाजलेले आहे आणि आता आम्ही येरवड्यामध्ये आहे. तर आता मी घरी आलेली आहे. तर तुम्हाला एक एक करून दाखवते सगळं सामान. हे मसाले आणले आहे नागदेवचे, नागदेव मसाले आहे. अर्धा किलोचे मसाले आहे. आता आपल्याला हे पण आहे, बिल पण आहे याचं. हे मसाले आणि हे तेल पाचशेला, ह्याचं नंतर नाही केलं मी. हे दोन्ही मला पाचशेला पडलं, म्हणजे दोनशे ऐंशीला मला दोनशे वीसला मसाले पडले अर्धा किलोचं, आणि पाचशे ग्रॅमचं हे दोनशे ऐंशीला तेल पडलं. आणि हे ह्याचं तेल आणलेलं आहे एरंडेलचं, एकशे साठ रुपयाला, एकशे ऐंशी प्राईज आहे ह्याच्यावर, ह्याच्यावर एकशे साठ आहे, सॉरी एकशे नव्वद आहे. आणि हे ऑइल बनवण्यासाठी हे आपण पोटातून पण घेऊ शकतो, पोट साफ होण्यासाठी खूप छान तेल आहे. हे धूपसाठी आणलेलं आहे किंवा मग ह्याच्यासाठी पण हे आहे, काय म्हणतात त्याला, कापूर टाकताना असं भाजतं, त्याच्यासाठी पण आणलेले आहे. आणि हे कप आणलेले आहे चहा पिण्यासाठी, तंदूर चहा बनवतात, तर याच्यात मी तंदूर चहा बनवणार आहे, त्याच्यासाठी मी हे आणलेलं आहे. पंधरा पंधरा रुपयाला आहे. मातीच्या भांड्यांचं पण करायचं होतं मला व्हिडिओ, पण नाही केला. बघा हे पण मी यूज करणार आहे. रॉकी नको,
अरे मम्मी, तू आली.
रॉकी नको बाळा, नको रॉकी, रॉकी नको नको.
ये रॉकी, ही माझी पेन्सिल.
हे कलर घेतलेले आहे परीसाठी, सगळे असे पेंट पेंटसाठीच घेतले ना.
हा,
हे परला सगळे डॅडीनी कलर घेतलेले आहे.
डॅडीने आजच घेतले माझ्यासाठी. मी हॅलो किटीची खूप भारी फॅन आहे.
हे अंजीर आहे, अंजीर घेतलेलं आहे अर्धा किलो.
आणि परीचा ऑल टाईम फेवरेट डाळिंब पण आणलेलं आहे. डाळिंब हे एक किलो घेतले. आणि हे आम्ही आयुर्वेदिकचा पण व्हिडिओ केलेला आहे. तर हे सियाला फेससाठी घेतलेलं आहे आयुर्वेदिक,
चेहऱ्यासाठी.
चेहऱ्यासाठी हे आयुर्वेदिक घेतलेलं आहे चंदन पावडर. आणि हे आंबी हळद घेतलेली आहे चेहऱ्यासाठी. आपलं लोखंडे म्हणून शॉप आहे, गोपाळ गोविंद लोखंडे, त्यांच्या शॉपमधून हे घेतलेलं आहे. आणि हे मी मागच्या आठवड्यात बोंबील घेतले होते, बोंबील आणि वाकट. ते काय व्हिडिओ ह्याचं काढला नव्हता, त्याच्यामुळे हे आता मी घेतलं. याच्यात व्हिडिओला करू आपण एंड. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
Thank you for watching.
Thank you for watching. Bye.
Bye, take care.